Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
साधारण सर्वसामान्य नोकरदार वर्ग जो असतो, तुम्ही त्याच्याबद्दल काय सजेस्ट कराल की ओल्ड टॅक्स रिजिममध्ये कोणी ठेवलं पाहिजे आणि कोणी न्यू टॅक्स रिजिम घेतला पाहिजे?
मी तुला खरं सांगू का, म्हणजे माझ्या मते new tax regime is beneficial. कारण मी आधी ओल्ड टॅक्ससाठी मी स्वतः म्हणजे माझं स्वतःचं उदाहरण देतो आणि if even if you are high at very high bracket or even small ब्रॅकेटसाठी तर नवीन करप्रणालीच चांगली आहे आणि इवन हायर ब्रॅकेटसाठी finally if you look at new tax regime is better and they want that. कारण आता जर तुम्ही पाहिलं तर ई टी सीमध्ये किंवा जे आपल्याला म्हणजे मला फ्रँकली वाटलं होतं की मेडिकलचा खर्च तर सगळीकडे आहेच यार, तर नवीन करप्रणाली करप्रणालीमध्ये सुद्धा की ते वन लॅक ॲटलिस्ट देतील, at least for the senior citizens. कारण तू मेडिकल सगळ्या गोष्टी तुझ्या इन्शुरन्समध्ये नाही कव्हर होत मेडिक्लेममध्ये.
एक्झॅक्टली.
तू एम आर आय काढलास, तू एक्सरे काढलास, तू रोज जाऊन कुठली कुठली औषधं आणतोस, ती सगळे कव्हर नाही होणार मेडिक्लेममध्ये. फॉर that एक स्टँडर्ड डिडक्शनच्या व्यतिरिक्त एक एक स्लॅब एक लाख रुपये एक्झाम I was expecting, किंवा जे पूर्वी पंधरा हजार होतं ते पण काढून घेतले. त्यामुळे मला असं वाटतं की नवीन करप्रणाली is always better. Even if you calculate, आता उद्या सगळीकडे ते येईलच ते कॅल्क्युलेशन, नवीन is better.
हो.
पण या बजेटमधून आता बजेट नेमकं कशा पद्धतीनं मांडलं गेलं अत्यंत सोप्या शब्दामध्ये राघव सरांनी सांगितलं. पण आता ज्या वेळेला लोक बजेट मांडून झालंय निर्मला सीतारामन यांच्याकडून, त्यावेळेला सामान्य नोकरदारांना प्रश्न पडला होता की आपलं टॅक्स स्लॅबमध्ये थोडीशी वाढ झाली तर आपल्याला जरा दिलासा मिळेल, चार पैसे आपण अजून वाचवू शकू. तर हा जो काही टॅक्स स्लॅबमध्ये पन्नास हजाराची वाढ केली, आधी अडीच लाखाचा आता तीन लाख केलेलं आहे, तर त्याने किती फरक पडणार आहे आणि ते किती आपल्याकडचे किती अमाऊंटचे लोक आहेत की त्यांना त्याचा फायदा होणार आहे?
मुळात काय माहिती आहे का की आपल्या गेले दहा वर्षात आता आपल्या सगळ्यांना कळून चुकलं की बजेटकडनं काही मिळत नाही. म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसमध्ये स्लॅब रेटमध्ये त्यांनी स्लॅब कधी चेंजेस नाही केले. इनफॅक्ट त्यांनी मध्ये नवीन करप्रणाली आणली, सात लाखापर्यंत एक्झाम्शन सात ते सव्वा सात लाख केलं आणि आता त्यांनी जी झिरो पॉईंट थ्री तीन लाखापर्यंत वगैरे करून जे पंधरा लाखापर्यंत एक्झाम केलं, रादर पंधरा लाखापर्यंत जे टॅक्स स्लॅब थोडेसे बदललेत, त्यांनी विशेष फरक पडणार नाही. चौदा पंधरा हजाराचा तुला व्हॉटएव्हर that तो असा एक असा फुटकळ फरक पडणार आहे.
साडेसतरा.
पण जे जुने करप्रणाली वापरत होते त्यांना ए टी सीचं काहीतरी लिमिट वाढेल असं वाटत होतं, किंवा स्टँडर्ड डिडक्शनमध्ये पन्नास हजाराचं पंच्याहत्तर हजार एवढं काहीतरी केलं त्यांनी. त्यामुळे आता आणि स- सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सरकारचं, मी या सरकारचं मुद्दामून म्हणतोय कारण मध्यमवर्गीयांचा सपोर्ट आहे प्रचंड आहे आणि ह्यांनी मिडल क्लासच्याच तोंडाला पानं पुसली आहेत गेले दहा वर्ष. म्हणजे ते they have taken them as a granted की हा माझा मतदार आहेच आणि काही केलं तरी हे सहन करतील, आणि तो ॲटिट्यूड कायम दिसलाय. या अर्थसंकल्पात मला असं अपेक्षित होतं की निदान, अर्थात कालची जर तू इकॉनॉमिक सर्वे पाहिला असशील तर त्याच्यामध्ये आलं होतं की एफ अँड ओ ट्रेडिंगमध्ये त्यांना सट्टा वाटतो आणि त्यामुळे असं अपेक्षित होतं की त्याच्यावर काहीतरी होईल.
हम्म, हम्म.
म्हणजे मला असं वाटतं थोडंसं मार्जिन वाढवतील, पण मार्जिन तर त्यांनी काही हात नाही लावला आहे. आणि S T T zero point zero वनचा zero point zero to केला. आता त्याचा परिणाम कितपत होईल माझ्या मते अत्यल्प होईल, zero point one to zero point, कारण त्यांना एफ आय आयला पण प्रो प्रोटेक्ट करायचं आहे.
हम्म, हम्म.
एफ अँड ओमध्ये सर्वात जास्त ट्रेडिंग जे आहे ते एफ फिनान्शियल इन्स्टिट्यूशन्स आहे, एफ आय आयचं. त्यामुळे एकीकडे तुला असं दाखवत आहेत, म्हणजे सरकार असं दाखवत आहे की आम्ही स्मॉल इन्व्हेस्टरला प्रोटेक्ट करा, कारण हाऊसहोल्ड इन्कम तिकडे जातो असं त्यांचं म्हणणं होतं, तर त्यांना आम्ही प्रोटेक्ट करायचा प्रयत्न करतोय, पण तसं काहीही होणार नाही. आणि मला असं वाटतं की एफ अँड ओकडे जे अट्रॅक्शन आहे, कारण त्यात इमिडिएट तुला जे पैसे मिळतात ते विदाऊट मोर इन्व्हेस्टमेंट, तर तो ओढा कायम राहील. आणि सर्वात वाईट म्हणजे आता मी एक इक्विटी रिसर्च अनालिस्ट म्हणून किंवा शेअर बाजार विश्लेषक म्हणून सांगतो की जी बाजाराची अपेक्षा होती ना त्या पण सगळी फोल ठरली. कारण त्यांनी एक तर capital gain, long term capital gain होता तो दहा टक्क्यावर साडेबारा टक्के, आणि त्याच्या बदल्यात काहीतरी उपकार केल्यावर एक लाखाचा सव्वा लाख, म्हणजे मला एक्झम्पशन आहे लॉंग टर्म कॅपिटल गेनवर, ते एक लाखाचं सव्वा लाख केलं, केवळ पंचवीस हजाराचं वाढवलं.
पण ते थोडं समजून सांगता अजय सर, कारण ज्यांना लॉंग टर्म कॅपिटल गेन म्हणजे त्यातलं माहीत नाही त्यांना.
हो हो So long term capital gain म्हणजे काय, तर तुम्ही तुमच्यापैकी कोणी जर स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करत असेल किंवा इव्हन म्युच्युअल फंडात इन्व्हेस्ट करत असेल तर त्याच्यामध्ये जर का तुम्ही शेअर्स किमान बारा महिने ठेवलेत आणि बारा महिन्यानंतर विकले तर लॉंग टर्म कॅपिटल गेन, आणि त्याच्यामध्ये तुला एक लाखाचा प्रॉफिट झाला तर एक लाखाचा पर पर्यंतचा प्रॉफिट एक्झम्प्ट आहे, त्याच्यावर कुठलाही टॅक्स भरावा लागणार नाही.
अच्छा
एक लाखाच्या वर जो प्रॉफिट होईल, म्हणजे एक लाख समजा दोन लाख प्रॉफिट झाला तर एक लाख एक्झम्प्ट, वरच्या एक लाखाला दहा टक्के असं होतं ते.
अच्छा
त्याच्या आधी तर अगदीच म्हणजे काही नव्हतंच. त्यानंतर मग ते दहा टक्के आणलं, म्हणजे अरुण जेटलीनेच आणलं, आणि मग दहा टक्के आणल्यानंतर मला वाटलं होतं ते एक लाखाचं लिमिट पाच लाख करतील किंवा दोन लाख करतील, पाच लाख फारच झालं पण दोन लाख तरी करतील, दोन करतील असं वाटलं होतं, त्यांनी सव्वा लाख एक तुकडा फेकला. आणि शॉर्ट टर्म कॅपिटल गेनचे पंधरा टक्के होतं. शॉर्ट टर्म कॅपिटल गेन म्हणजे काय, तर बारा महिन्याच्या आत म्हणजे तुम्ही I P ओमध्ये अप्लाय करत असाल तर I P ओमध्ये तुम्हाला शंभरचा शेअर दोनशेला तू विकलास तर जो प्रॉफिट होतो त्याच्यावर पंधरा टक्के टॅक्स लागत होता. Now it has gone up to twenty percent. So पंधराचा वीस केला, हा दहाचा साडेबारा केला.
म्हणजे एका बाजूनी दिले आणि एका बाजूनी
काय दिलं? दिलं काहीच नाही आहे.
म्हणजे बारा टक्के हां हां
पंचवीस हजार रे अगदीच, पंचवीस हजार खरंच फुटकळ आहे रे. आणि वर एस टी डी वाढवला.
अच्छा.
त्यामुळे प्लस मला वाटलं होतं की पी एल I येईल, म्हणजे प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह, ओके, ते आत्तापर्यंत म्हणजे चौदा सेक्टर्स त्यांनी कव्हर केले होते. तर मला असं वाटलं होतं की आता केमिकल सेक्टर जो राहिला होता, स्पेशालिटी केमिकल्स, त्याला कदाचित वगैरे येते, पण कुठेही काही हात लावलेला नाही आहे. त्यामुळे स्टॉक मार्केटच्या दृष्टिकोनातून तर काय खास नाही आहे, म्हणजे वाईट आहे,
अच्छा.
आपण टॅक्स रिजिमच्या याच्यावरही बोललो आहे त्यात, तर ते मला एक विचारायचं होतं की ओल्ड रिजिमच्या टॅक्समध्ये त्यांनी काही कुठलेही बदल कुठलेही बदल केलेले नाही आहेत आणि न्यू रिजिममध्ये त्यांनी स्लॉट्स चेंज केलेत एक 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 लाख वगैरे अशा पद्धतीचे.
काही हातच लावला नाही आहे.
तर तुम्हाला काय वाटतं की हे ओल्ड रिजिममधले जेवढे काय टॅक्स पेयर आहेत त्यांनी हळूहळू सगळं न्यू रिजिममध्ये शिफ्ट व्हावं असं
That is what they want. त्यांना हवंय ते.
कंपल्सरी ते होतातच आहे त्यांना.
त्यांना
काय त्यामागचं काय कारण असू शकतं की म्हणजे त्यामध्ये त्यांना जसं ओल्ड रिजिममध्ये ए टी सी वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत, तुमच्या होम लोन्स वगैरे आहेत, त्यातून तुम्हाला टॅक्स वाचवता येतो, तर ते नवीन पुढे चालून न्यू रिजिममध्ये त्या गोष्टी कमी झाल्या तर मग ते सगळे सगळे तिकडे शिफ्ट झाले तर.
त्यांना काय करायचं आहे माहिती आहे का? त्यांना सुटसुटीत म्हणजे काय वाटतं की आता कसं आहे, eighty C, eighty D, eighty E, हां, मला वेगळे वेगळे इन्कम टॅक्स रिटर्नला मला लावायला लागतं की एटी ईमध्ये म्हणजे फॉरेन ला तुझा मुलगा शिकत असेल तर त्या मुलाचं एज्युकेशनची फी एटी ईमध्ये घेईन, एटी डीमध्ये मी मेडिक्लेम घेईन, एटी सीमध्ये माझ्या सगळे इन्व्हेस्टमेंट असतील, एटी ट्रिपल सी होतं ते पेन्शन फंडसाठी होतं, एन पी एसमध्ये मी ॲडिशनल फिफ्टी थाउजंड घेईन. एज्युकेशनसाठी एज्युकेशनसाठी किती एक्झाम्शन आहे माहिती आहे का? हां, पण किती माहिती आहे का? शंभर रुपये महिना. सगळे हसलात तुम्ही, म्हणजे शंभर रुपये डोसा येतो. म्हणजे दादा आता फी शंभर रुपये कुठेच नाही आहे. म्हणजे हे इतकं हास्यास्पद आहे सगळं. त्यामुळे त्यांनी सरळ तर सरळ सोटपणे ते बंद करून टाकावं आणि की आता सगळ्यांनी न्यू रिजिममध्ये आहे. ही फालतू अशा एक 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 चाचणं लावत जाणं तुम्ही, मग एल टी सी येणार तुमचा, न्यू ट्रॅव्हल कन्सेशन, दोन वर्षातून एक, चार वर्षातून एक, त्यांना सगळे काढून टाकायचं. So they are forcing you indirectly to come to new regime.